नमस्कार मित्रांनो, व्यवहारात बदल. बऱ्याच वेळा असं पाहिलं की जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा तिच्या व्यवहारात अचानक तुम्हाला बदल दिसतील. ती लहान मुलांसारखं करते, चंचल स्वभाव आणि तिची बोलण्याची पद्धत बदललेली असते. हा बदल हे सांगत असतो की ती महिला तुमच्याकडे आकर्षित झालेली आहे. तुम्ही तिचा दिवाना बनण्याचा, ती तुम्हाला तिचा दिवाना बनवण्याचा प्रयत्न करत आहे. नंबर 2, मित्रांनो बघा, एखादी स्त्री जेव्हा तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा तुम्ही बारकाईने लक्ष द्या, पायाने इशारे करत असते. आता पायाने इशारे करणे म्हणजे काय, तर मित्रांनो जेव्हा एखादी स्त्री परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती तिच्या पायांनी इशारे देते, पण ते तेव्हा जेव्हा तुम्ही तिच्या बाजूला बसलेला असता, तुम्ही तिच्या बाजूला असता किंवा ती स्त्री तुमच्या बाजूला असते आणि ती तिच्या पायांनी तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही अनुभव घ्या, जेव्हा ती स्त्री स्वतःहून तिच्या पायांनी तुम्हाला टच करते तेव्हा हा संकेत असतो की ती तुमच्याबद्दल काहीतरी विचार करते आणि ती तुमच्याबद्दल अट्रॅक्शन फील करते. मित्रांनो, ती तुम्हाला पूर्णपणे लाईक करते. जर महिला परपुरुषाकडे आकर्षित झाली तर ती पती असतानासुद्धा परपुरुषाशी असं बोलेल की ज्यामुळे तो पुरुष पण तिच्याकडे आकर्षित होईल. हा तिचा प्रयत्न असतो की ती स्त्री त्या पुरुषाबरोबर जास्त फ्रेंडली राहते. आता नंबर 3, बॉडी लँग्वेज. बॉडी लँग्वेजमध्ये बदल, महिलेची शारीरिक भाषा पण ह्या गोष्टीचा संकेत देतात की ती तुमच्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे. तिची चालचलन, हावभाव तुमच्याप्रती आकर्षक दर्शवते. जेव्हा परस्त्री परपुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा बऱ्याच प्रकारचे संकेत देण्याचा देखील त्याबरोबर प्रयत्न असतो. ते म्हणजे तुम्हाला टच करणे, जर असं होत असेल तर हात पकडणे, हलकंसं टच करणे, पण हा पण ह्या गोष्टीचा संकेत आहे की ती तुमच्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही तिच्या बॉडी लँग्वेजवर लक्ष दिलं तर समजेल की ती येताच तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते किंवा काही वेगळीच हरकत करते, पण कदाचित तुम्हाला सांगायला ती घाबरते, म्हणून असं इशाऱ्यांद्वारे ती तुम्हाला सांगण्याचा तिचा प्रयत्न असतो. सारखं सारखं केसांना हात लावणे किंवा तुम्हाला बघून तिचे केस व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणे हा पण संकेत असतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. किंवा केसांना हात लावतेच त्याबरोबर चेहरा स्वच्छ करणे, चेहरा टापटीप ठेवणे हा पण एक इशारा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.